चला मंडळी, नमस्कार. आजपासून एक नवीन विषय, व्हॉइस मॉड्युलेशन किंवा स्वरनियमन आणि त्याची जोपासना. कुणी म्हणेल असेल नटनट्यांना व्हॉइस मॉड्युलेशनचं महत्त्व, मला काय त्याचं काही. चला तर मग आज एक मजेदार गोष्ट समजून घेऊया. व्हॉइस मॉड्युलेशन वाटतो किती वजनदार शब्द आहे नाही? पण खरं सांगायचं तर आपण रोजच याचा वापर करत असतो. फक्त आपण व्हॉइस मॉड्युलेशन करतोय तेच आपल्याला माहीत नसतं. आता समजा तुम्ही तुमच्या लाडक्या मुलाला रागावताय, मेल्या किती वेळा सांगितलं तुला, ऐक ना. आणि नंतर मग त्याच मुलाचं कौतुक करताना म्हणताय, अरे वा किती छान लिहिलंयस बेटा. अर्थात दोन्ही वेळा शब्द वेगळे असतात, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा असतो तो तुमच्या आवाजातला फरक. हेच ते व्हॉइस मॉड्युलेशन म्हणजे स्वरनियमन असेल. हो, पण ते इतकं महत्त्वाचं असण्याचं कारण काय? काही मजेदार कारणं आहेत बरं का, चला पाहूया. पहिलं म्हणजे काय, तुमच्या शब्दांना मिळतो सुपर पॉवर. आता बघा हा, नुसतं गुड मॉर्निंग म्हणण्यापेक्षा उत्साही आवाजात म्हटलेलं गुड मॉर्निंग किती किती जास्त प्रभावी असतं नाही का? तुमच्या आवाजातल्या त्या चढ उतारांमुळे तुमच्या भावना अगदी 4K म्हणजे अफलातून क्वालिटीत पोहोचतात दुसऱ्यापर्यंत. हो. आता दुसरी गोष्ट, लोक तुमचा आवाज एक अद्वितीय म्हणून ओळखतील. मंडळी पटकन सांगा, बिग बी म्हणजे अमिताभ बच्चन यांचा आवाज ऐकला की काय वाटतं? एकदम ओळख पटते ना? ओ, तीच तर त्यांच्या व्हॉइस मॉड्युलेशनची जादू आहे. आणि तुम्हीही अशी स्वतःची खास व्हॉइस सिग्नेचर तयार करू शकता. आणि तिसरं म्हणजे बेधडक आत्मविश्वास येतो बोलण्यात. अहो, जेव्हा तुम्ही स्वतःच्या आवाजावर हुकूमत मिळवता तेव्हा तुमचा आत्मविश्वास गगनाला भिडतो. हो, गगनाला. मग मोठ्या सभेत बोलायचं असो की साधं प्रेझेंटेशन द्यायचं असो, तुम्ही एकदम फक्कड परफॉर्म करता. आणि चौथं, तुमच्या व्यक्तिमत्वाला म्हणजे पर्सनॅलिटीला आवाजाची सिग्नेचर मिळते. सिग्नेचर.
असं लक्षात घ्या, तुमचा आवाज हा तुमच्या व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य भाग असतो. कधी शांत, कधी उत्साही, कधी गंभीर. तुमच्या आवाजातले हे रंग तुमच्याबद्दल खूप काही सांगून जातात. थोडक्यात काय, व्हॉइस मॉड्युलेशन म्हणजे तुमच्या आवाजाला दिलेला एक स्मार्ट अपग्रेड आहे. स्मार्ट अपग्रेड हे असं कौशल्य आहे जे तुम्हाला उत्तम वक्ता, प्रभावी नेता आणि लोकप्रिय कलाकार बनवू शकतं. म्हणूनच म्हणतात, बोलके ओठ नको, बोलका आवाज हवा, आवाज. तर मग करायची का सुरुवात तुमच्या आवाजाच्या अपग्रेडची?